हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर इथे तुम्हाला दिसतंय की कपड्यांच्या घड्या घालण्याचं काम चालू आहे, कारण तेच सगळ्यात पहिलं मी करायला घेतलं. म्हटलं बाकीचं नंतर करूयात, पण हे काम जे आहे ते आधी करायला लागेल, कारण मला भयंकर कपड्यांच्या घड्या घालायचा कंटाळा येतो. I don't know का, पण येतो मला. पण तेच काम म्हणलं आधी करून घेऊयात, नाही तर नंतर बसले तर ते तसंच राहून जाणार. आणि माझं बऱ्याचदा असंच होतं की मी ते असं विचार करते की नंतर करते आणि ते तसंच राहून जातो. तुमच्यावर होतं की नाही मला सांगा. बाकीचं काही नाही, पण मला कपड्यांच्या घड्या घालायचा भयंकर कंटाळा येतो. सो ते झाल्यानंतर मग बाकीची कामं पण आवरली आणि अन्वीला शाळेत जायची वेळ झाली होती, सो तिचंही आवरून घेत होते. आणि आज मला ना तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करायची की आपण घरात आहोत म्हणजे Housewife आहोत, मग याचा अर्थ असा नाही आहे की आपण काही काम करत नाही, आपण नुसते घरात बसून असतो असं नसतं ना. तर आपल्याला भरपूर भरपूर डोक्यामध्ये गोष्टी असतात की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, मला या टाईममध्ये हे करायचं आहे. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की घरातली सजावट बघायची आहे, घरातली कामं बघायची आहेत, मुलांचं बघायचं आहे, सगळं जेवणाचं बघायचं आहे. आणि घरातला जॉब असा आहे ना की तुम्ही कंटिन्युअस तुम्हाला काही ना काहीतरी डोक्यात असतं. मी असं नाही म्हणत आहे की ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांच्या डोक्याला ताप कमी असतो, नाही, त्यांच्याही डोक्याला असतो, कारण त्यांना घरातलं पण बघायचं आहे, त्याच्याबरोबर बाहेरचं बघायचं आहे. पण जेव्हा तुम्ही घरामध्ये असताना कंटिन्युअस, तर तुमच्या डोक्याला कंटिन्यू तुमच्या डोक्यामध्ये चालू असतं की नाही मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, घरात कोणी आलं गेलं, घरातले पाहुणे, म्हणजे असं नाही आहे की तुम्ही बसताय किंवा निवांत. आणि वर्षानुवर्ष तेच तेच काम सतत कर करायचं हा पण एक खूप मोठा टास्क आहे. कारण आजकाल जॉबमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की जॉबमध्ये मला तिथे कंटाळा आला म्हणून जॉब सोडून दुसरीकडे जॉब घेणारे पण भरपूर आहेत की नाही मला काहीतरी चेंज पाहिजे माझ्या कामामध्ये आता, तर मी चेंज करते माझा जॉब. सो असं होतं, चेंज करते किंवा करतो आपण. मी पूर्णपणे तुमच्या हे नाही करत आहे, पण घरातला जॉब असा आहे ना की तुम्ही चेंज करू सुद्धा सुद्धा नाही शकत आणि तुम्हाला तेच तेच कंटिन्युअस सातत्याने न कंटाळता किंवा न काय म्हणतो बोर होता हे करायलाच लागतात घरातली कामं. सो कसं आहे ना, आपण जे आहे ते आपल्याला स्वतःला कमी नाही समजलं पाहिजे, कारण लोकं काय आहेत ना, म्हणणार म्हणणारे म्हणतातच की Housewife आहेस का, ओके. तर आपण Housewife जरी असलो ना तरी आपण भरपूर कामं करतो आणि घरात अशीही काही कामं करतो की ज्याच्याने आपण पैसेही साठवतो.
किंवा पैसेही वाचवतो असं म्हणू शकतो. सो इथे मला एक गोष्ट हे करायची आहे की आपण असं नाही समजलं पाहिजे की आपण जॉब करत नाही, आपण घरात पैसे कमवून आणत नाही म्हणजे आपण घराला हातभार लावत नाही. नाही, आपण घरात अशा भरपूर छोट्या मोठ्या गोष्टी करतो, भरपूर छोटी मोठी कामं करतो. आणि कधी कधी काय होतं ना की काही कारणास्तव आपल्याला आपण ज्या गोष्टी करतो म्हणजे ज्या शिकलेला असतो किंवा ज्याच्यामध्ये आपण शिक्षण घेतलेलं असतं त्या गोष्टी आपल्याला करायला जमतीलच असं होत नाही. तुम्हाला इच्छा नसते असं होत नाही, पण तुम्हाला तुमच्या काही प्रायोरिटीज असतात त्या आधी महत्त्वाच्या, की जसं काही तुम्हाला तुमच्या मुलाला किंवा मुलीला सांभाळायचं आहे आणि सांभाळायला कोणी नाही, तर तुम्ही त्याला एकट्याला सोडून तुमचं ऑफिसचं काम किंवा जे काही तुमचं काम आहे तर ते तुम्ही करायला जाऊ नाही शकत, कारण तुमचं प्रेफरन्स आहे की त्याला सांभाळायचं किंवा तिला सांभाळायचं आहे, तिला छा चांगले संस्कार द्यायचे आहेत. कारण जेव्हा मोठी माणसं घरात असतात, मोठी माणसं in the sense joint family असते, तेव्हा बाकीचे लोकं सांभाळायला असतात किंवा छान संस्कार लाव करू शकतात. पण जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा आपल्या मुलांची सगळी जबाबदारी आपल्यावरती असते. त्यामुळे अशा काही कारणांमुळे पण आपल्याला बाहेर जाऊन किंवा आपल्या प्रोफेशनमध्ये आपल्याला काम करता येत नाही. आणि मला असं वाटतं ना की आताच्या या जगामध्ये बघता आपण आपल्या मुलांना छान संस्कार देणं, छान घडवणं हे जास्त महत्त्वाचं आहे, ना की आपण बाहेर जाऊन काम करणं. तर ते आपण तिथे थोडंफार कॉम्प्रोमाइज करू शकतो, पण मुलांबरोबर आपण कॉम्प्रोमाइज नाही करू शकत. आणि ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं काम आहे घरात राहून, मला असं वाटतं. सो तुमचा काय याच्यावरती मत आहे ते मला सांगायला विसरू नका. कारण Housewife ही होम मेकरमध्ये जरी आता कन्वर्ट झालेली असेल ना, तरी तिच्याकडे बघायचा दृष्टिकोन हा लोकांचा बदललेला नाही आहे. तो आहे तो जुना आणि तसाच आहे. त्यामुळे आपण स्वतःला कधीही कुठेही कमी न समजता आपण स्वतःच प्राऊडली ॲक्सेप्ट करूयात की आपण Homemaker आहोत म्हणून, आणि त्यात काहीच गैर नाही आहे. यावर तुमचं काय म्हणणं आहे मला खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला, एवढंच मला तुमच्याबरोबर बोलायचं होतं. सो सगळी कामं करता करता जी आहे ती संध्याकाळ झालेली होती आणि इथे माकडं येऊन बसलेली होती, ते तुम्हाला दाखवत होते मी. अन्वीला घेऊन आले होते मी शाळेतून आणि एवढं छान वाटतं ना त्यांच्याकडे बघून, ती मोकळी असतात, पण थोडीशी भीती पण असते कारण घरात पण येतात ती कधी कधी आणि घरातून येऊन चक्क म्हणे फळं घेऊन जातात. पण खूप छान वाटतं त्यांच्याकडे बघून, मनसोक्त असं, अशी कधी बघितलेलं नाही आहेत ना माकडं <laughs> म्हणून. सो काही नाही, अन्वीला घेऊन घरी आले, तिचं सगळं दूध आणि सगळं खाणं पिणं झालं आणि त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा माझ्या कामाला लागले की जे मगाशी तुम्ही बघत होते मी काहीतरी शिवत होते. सो त्याच्या पूर्ण कामाला लागले, ते सगळं पूर्ण कंटिन्यू झालं. आणि तुम्हाला इथे दाखवते मी आता की ही अशी पट्टी शिवून घेतलेली आहे जुन्या बेडशीटपासून. माझ्याकडे जुनं बेडशीट होतं, डबल बेडशीट, आणि त्याच्या एका साईडला जो आहे तो कलर लागलेला होता कसला माहीत नाही. आणि ही जी चटई आहे ही टाकून देणार होतो चक्क आम्ही, पण म्हटलं नको टाकून देण्यापेक्षा आपण असं काहीतरी करूया तिला, तर जेवढे दिवस अजून चालेल तेवढे दिवस चालेल. आणि खूप छान असं याचं जे कवर आहे म्हणू शकतो तर ते शिवून झालेलं आहे. आणि मी फर्स्ट टाईम असा ट्राय केलेला आहे कवर शिवायला. तर मग इथे दिसतोय तुम्हाला थोडासा कलर दिसत असेल. सो इथे खूप छान असं ही पट्टी तयार झाली आहे म्हणू शकतो की हे ऑनलाईन आपण घ्यायला गेलो तर बरंच महाग मिळू शकतं, कारण हे खूप छान हेवी आणि असं मस्त झालं होतं शिवून. सो हे आपण अशी घडी वगैरे पण करू शकतो आणि छान कोपऱ्यात ठेवून देऊ शकतो कुठेही.
तर हे मी असं किचनमध्ये काय म्हणतो अशा ठिकाणी पण वापरू शकतो आपण. आणि जर चटई खराब झाली असेल तर अशा पद्धतीने करायला काहीच हरकत नाही आहे. तुम्ही नक्की टाकून देण्याआधी एकदा काहीतरी त्याच्यातून जुगाड करू शकता आणि परत एकदा नवीन काहीतरी असं बनवू शकतो. सो त्याच्यानंतर मग मी ते सगळं झालं, मग एक्सरसाइज करून घेतला. आणि एक्सरसाइज करताना मी गिझरचं बटन ऑन करायचं विसरले होते. सो मी ते ऑन केलं आणि म्हटलं आता ते गरम होतं आहे पाणी, सो तोपर्यंत जे धुणं जे आहे म्हणजे कपडे जे आहेत ते वाळत टाकूयात, कारण मग आज दुपारी मी एक एक्स्ट्राचं काम केलेलं आहे, तुम्ही बघितलं शिवायचं. सो त्याच्यामुळे जे आहे ते कपडे वाळत घालायचे राहिले, पण म्हटलं काहीच हरकत नाही आहे, घालूच शकतो आत्ताच, कारण वेगळं काहीतरी एक्स्ट्रा काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे छान वाटतं. आणि एक्स्ट्रा असं काही काम केलं ना की कधी कधी कामं जी आहेत ती राहून जातात, पण ठीक आहे, असो क्रिएटिव्हिटी झाली ना काहीतरी वेगळी तर माइंडही आपला छान फ्रेश होतो आणि परत एकदा कामं करायला तयार होतो असं मला वाटतं. सो म्हणून मी असं काहीतरी मध्ये अधे करत राहते. आणि जी असं काही नाही आहे की जी कामं लाईंड अप आहेत तीच मी परत परत करते, नाही, मी थोडंसं वेगळं काहीतरी करत राहते. सो इथे जे आहे ना तर मी सगळं फ्रेश होऊन आले आणि केतन ऑफिसवरून आले होते, सो त्यांना कॉफी देत होते आणि त्यांचं ऑफिसवरून आल्या आल्या फ्रेश झाले आणि त्यांचं इकडे दुसरीकडे काम चालू होतं ते मी दाखवते तुम्हाला. तर अन्वी आणि केतन दोघं मिळून ते करत होते आणि केतनने अन्वीला जे आहे ते ड्रिल करायला शिकवलं. तर आपण आपल्या मुलांना असं काहीतरी वेगवेगळं शिकवू शकतो घरामध्ये सुद्धा, म्हणजे त्यांची ग्रास्पिंग पॉवर जी आहे ती खूप असल्यामुळे ना तर लगेच शिकतात मुलं आणि आणि वेगळं काहीतरी ट्राय करायला मिळाल्याने त्यांनाही छान वाटतं. सो ते जे आहे ते काय ते मी दाखवते, पण इथे अन्वी ड्रिल करत होती ते ते तुम्हाला दाखवते. सो केतन तिला इथे शिकवत होते की कसं ड्रिल करायचं. मला थोडी भीती वाटत होती, पण केतन म्हणाले नाही मी सांगतो तुला. तर ते तिने पण छान प म्हणजे पद्धतीने ड्रिल केलं, तुम्ही ते बघू
बाबांच्या हातावर जाशील.
फिरव, हा कर.
शकता.
हा, दे, जाऊ दे. जाऊ दे खाली. जाऊ दे. बस वर.
सो इथे तिने ड्रिल केलं आणि तिला पण खूप छान वाटलं आणि मग म्हणाली की वाव मस्त वाटतंय म्हणून वेगळं काहीतरी केलं. सो इथे जे आहे ना बेसिकली मी दाखवते तुम्हाला, मला जे आहे तर इथे माझं जे भांड्यांचं हे रॅक आहे ना ते इथे ठेवलं होतं मी आणि बाजूला तिकडे मायक्रोवेव्ह सरकवला होता. पण ओ टी जी आणल्यापासून काय झालं की भांड्यांचं रॅक ओट्यावर जात होतं आणि ओ टी जीच्या बाजूला मायक्रोवेव्ह असं दोन्ही वर ठेवलं होतं. पण मा ओ टी जीची वायर कारण खालून जी आहे ती वर पोहोचत नव्हती. सो केतननी इथे काहीतरी जुगाड केला आणि ओ टी जीची हाईट वाढवून मग तिथे ओ टी जी खाली ठेवला आणि त्याच्यानंतर भांड्यांचं रॅक जे आहे ते त्याच्या जागेवर गेलं. म्हणजे ओटा जो आहे पूर्ण क्लीन मिळतो आणि मोकळा मिळतो, त्यामुळे काम करायलाही इझी होतं. सो इथे जे आहे ते मी रात्रीच्या जेवणासाठी भाकरी बनवत होते आणि त्याच्यानंतर मग काही नाही, असंच बाकीचा स्वयंपाक तर ऑल ऑलमोस्ट रेडी होता. तर काही नाही, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला सांगायला विसरू नका. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.